अब भी सब पर भारी है. बोलो छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. नमस्कार, मी विशाल प्रकाशराव चांदेकर, आपल्याच गावचा मुलगा. तसं गावात मी जास्त दिसत नाही, कारण माझं शिक्षण वगैरे सगळं औरंगाबाद आणि पुण्याला झालंय. पण आजपर्यंत मी माझ्या आयुष्यामध्ये तीन नोकरी मिळवल्या. याआधी मी जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये ऑटोक्लेव डिपार्टमेंटमध्ये होतो. आता साताऱ्याला हेल्थ इन्स्पेक्टर आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये मी जालन्याला आरोग्य निरीक्षक म्हणून जॉईन होणार आहे. मी तीन नोकऱ्या मिळवल्या ही काय मोठी गोष्ट नाही आहे खरं सांगायचं म्हणजे. मी काही माझी हुशारी दाखवत नाही आहे, पण मुद्द्याची गोष्ट ही आहे, माझं शिक्षण संपल्यानंतर जेव्हा मी गावात आलो, मला प्रायव्हेट कोणती नोकरी करायची नव्हती आणि सरकारी नोकऱ्या लवकर लागत नाही म्हणून मी व्यवसाय करायचा निर्णय घेतला. तर मी स्पेअर पार्टचं दुकान टाकणार होतो. तर असंच कॅज्युअली एक दिवस सुधीरजींना असंच आमचं बोलणं झालं, तर ते म्हटले तू काय करणार आहे? म्हटलं मी स्पेअर पार्टचं दुकान टाकणार आहे. म्हणजे ठीक आहे, तू दुकान वगैरे टाक, पण त्यासोबतच तू तुझा अभ्यास पण चालू ठेव, तू हुशार आहे, तू नक्की नोकरीवर लागशील. त्या दिवशी त्यांनी दिलेला सन्मान, त्या दिवशी सल्ला आणि आज ते माझं करतायत तो सन्मान, हा असा आमचा प्रवास आहे. म्हणजे मी खरं सांगतो तुम्हाला की डांबरचे रस्ते बांधणं आणि कॉन्क्रीटच्या बिल्डिंग बांधणं हे फक्त विकास नसतो. विकास म्हणजे गावातल्या लोकांचा सर्वांगीण विकास, त्यांचं आर्थिक सुबत्ता ही गोष्ट फार महत्वाची. आणि अशा गावातल्या युवकांना घडवणं यापेक्षा मोठं धर्माचं कार्य कोणतं आहे आणि ते काम आमचे सुधीर भाऊजी कडूकार करतायत, त्यासाठी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. पण धन्यवाद वगैरे हे आभार मानणं ह्या किरकोळ गोष्टी आहेत. लोक आभार मानतात आणि विसरून जातात. मी आभार मानणार नाही. कडूकार कुटुंबाने नेहमीच चांदेकर कुटुंबाच्या पाठीशी उभा राहिले, त्यांना सपोर्ट केला. मी पण आजन्म जोपर्यंत विशाल चांदेकर जिवंत आहे तोपर्यंत सुधीरजी कडूकार यांचा मी कार्यकर्ता राहणार म्हणजे राहणार. तुम्हाला सांगतो, राजकारणाचा खेळ म्हणजे तिथं संयमाने खेळायचं असतं, जोर लावून मेंदून विरोधकांना कोलायचं असतं, जल्लोष कोलाहल ह्या गोष्टी नजरेआड कराव्या लागतात, ताकदीनं झेल झेलावा लागतो. सुधीर झेप, सुधीर दृष्टी, सुधीर आयान, चैतन्य नुसतं, सुधीर नीती, सुधीर नक्षत्र, सुधीर राजहस्त. अरे तराजून प्रेम कधी तोलायचं नसतं आणि जिथं सुधीर कडूकार तिथं जास्त बोलायचं नसतं. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.